पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, संत श्रेष्ठ नामदेव महाराज की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय. रेणुका मातेचं दर्शन घेतलं, पुढं लोणारला आले. एदलाबाद करून ओंकारेश्वरला जाण्यासाठी सगळे निघाले आणि सातपुडा पर्वतमध्ये लागला. तिथं हरपाल नावाचे एक भिल्ल राहत होते. ते भिल्ल जातीमध्ये जन्माला आले हे खरं आहे, पण पांडुरंगावर अत्यंत निष्ठा होती. पांडुरंगाचे भक्त होते, पण त्यांचं काम मात्र होतं समोरच्याला, वाटसरूला, यात्रेकरूला लुटायचं. आजच्या दिवसापुरतं जे लागतंय ना तेवढंच लुटायचं. जर शिल्लक राहिलं तर दान करून टाकायचं. आजच्या दिवसाची जेवणाची व्यवस्था होईल ना एवढंच धन ते वाटसरूंकडून घेत असत. आणि तो हरपाल आता वाटच बघत होता की कोणता यात्रेकरू येतोय आणि त्याला आपण लुटू. तेवढ्यात सातपुड्यामधून या दिंडीचा नाद घुमायला लागला. विठ्ठल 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 नामस्मरण घुमायला लागलं. टाळ मृदंग वीणा झनकारायला लागली आणि सगळी मंडळी भगवंताचं नामस्मरण करत करत जेव्हा निघाली होती सातपुड्या पर्वतातून, हरपालानी ते ऐकलं, आनंदित झाला. म्हणे जाऊन दर्शन तरी घ्यावं म्हणून वृक्षावरून खाली उडी मारली, झाडावरून खाली उडी मारली आणि उडी मारल्याबरोबर सगळ्या संतांच्या समोर साष्टांग दंडवत घेतलं आणि सांगितलं, महाराज कृपा करा, माझ्यासारख्या सामान्य माणसाचं घर पवित्र करा, सगळे माझ्या घरी जेवायला चला. नामदेवरायांनी ज्ञानोबारायांकडे पाहिलं, ज्ञानोबारायांनी नामदेवरायांकडे पाहिलं. म्हणे काय करायचं? आपापसात चर्चा सुरू झाली. म्हणे कुठंतरी जेवायचंच आहे, याच्याच घरी जाऊन जेवू. सज्जन दिसतोय, साधू दिसतोय, नमस्कार करतोय, याच्याच घरी जाऊन जेवू म्हणे. मग हरपालाला सांगितलं, ठीक आहे आम्ही येतो म्हणे. सगळी संत मंडळी हरपालाच्या घरी आली. त्याच्या पत्नीलाही आनंद झाला, सगळ्यांना बसायला आसन दिलं. त्यानं जाऊन पत्नीला सांगितलं, म्हणे लवकरात लवकर स्वयंपाक कर, आज आपलं भाग्य उजळलंय, सगळे साधू संत, श्रेष्ठ साधू संत आज आपल्या घरी आलेले आहेत. साधूच्या मुखामध्ये एक घास जरी घातला तरी कोटी यज्ञाचं पुण्य मिळतं असं शास्त्र सांगतं. आज एवढे संत जर आपल्याकडे जेवायला आलेले असतील तर आपलं भाग्य किती मोठं आहे. म्हणून तू लवकर स्वयंपाक कर. तिनं आपल्या नवऱ्याकडे पाहिलं आणि सांगितलं, स्वामी मी स्वयंपाक करायला कंटाळत नाही, पण आपल्याकडे काही शिल्लकच नाहीये म्हणे. आपला नियम काय आहे? कुणाला तरी लुटायचं, तेवढ्याच दिवसापुरतं ते खायचं आणि उरलेलं दान करायचं. आता आजच्या दिवसाची व्यवस्था तुम्ही केल्याशिवाय मी काहीच करू शकत नाही. मग त्या हरपालांनी सगळ्या संतांना नमस्कार करून सांगितलं, एक काम करा, स्वयंपाक तयार होतोच आहे तोपर्यंत तुम्ही तुमची स्नान संध्या उरकून घ्या. सगळे म्हणाले हरकत नाही. स्नान संध्येसाठी सगळेजण लागले आणि इकडं हा हरपाल पुन्हा वनामध्ये गेला. आता वाटसरू बघायचा, त्याला लुटायचं, लुटून संतांना भोजन घालायचं. आणि तो वाट बघत बसला वाटसरूची, यात्रेकरूची. पण आता देवाची लीला, वाटसरूच येईना त्या दिवशी. त्याला काळजी पडली, आता जर मला धन मिळालं नाही तर मी किराणा घेऊ शकणार नाही, आणि किराणा जर घेऊ शकलो नाही तर संत उपाशी राहतील. देवाचा धावा करायला लागला, पंढरीनाथा धाव, पांडुरंगा धाव, हे विठोबा, हे भीमा तटवासिया धाव धाव, अशी प्रार्थना करायला लागला. मला कोणीतरी गिराईक बघून दे देवा, गिराईक बघून दे, असं देवाला सांगायला लागला. आणि मग पांडुरंगाची वीट थरथरायला लागली म्हणे. वीट थरारल्याबरोबर भगवंतानी रुक्मिणीला सांगितलं, रुक्मिणी तुझ्याकडे दागिने आहेत का? आई साहेबांनी सांगितलं भरपूर आहेत म्हणे. मग भगवान बोलायला लागले, सगळे दागिने घाल म्हणे. देवा कुठं जायचंय? लग्नाला जायचंय का? लग्नाला नाही जायचं, लुटायला जायचंय, म्हणजे लुटून घ्यायला जायचंय म्हणे. रुक्मिणी माता म्हणाली, देवा सगळे दागिने घालू का? म्हणे एक सुद्धा ठेवू नको, सगळे दागिने घाल, पुन्हा दुसरे करून देतो, तू नको काळजी करू म्हणे. मग रुक्मिणी माता सुंदर तयार झाल्या आणि सुंदर तयार झाल्यानंतर भगवंतांनी सुद्धा एका शेटजीचं रूप घेतलं आणि शेटजीचं रूप घेऊन सुंदर सुंदर दागिने भगवंतांनीही घातले. आणि घातल्याबरोबर सातपुड्याच्या त्या पर्वत रांगामध्ये वनामध्ये परमात्म्यानी प्रवेश केला. बैलगाडीमध्ये बसलेले होते आणि ती बैलगाडी आवाज करायला लागली. जसा बैलगाडीचा आवाज आला, हरपाल सावध झाला. आता वाटसरू आलेला आहे, याला लुटायचं असं त्यानं ठरवलं. आणि मग त्यानं जेव्हा भगवंताला पाहिलं, क्षणभर त्याला मोह निर्माण झाला. पण त्यानं स्वतःच्या मनाला आवरलं, म्हणे पार्टी मोठी दिसते, याला लुटायचं आणि सगळ्या संतांना भरभरून दक्षिणा द्यायची असं त्यानं ठरवलं.
आणि मग झाडावरून खाली उडी मारली, खिशातनं चाकू काढला, भगवंताला सांगितलं उतरा खाली महाराज म्हणे. भगवंतांनी विचारलं कोण आहेस तू? त्यांना सांगितलं मी कोण आहे, काय आहे, गाव नाव, तुम्हाला काय करायचंय, उतरा म्हणे. भगवान म्हणाले मी नाही उतरणार. मग त्यानं चाकू असा दाखवला, बघितलं का म्हणे, याला म्हणतात चाकू. हे जर असं मानेवर चाललं ना लगेच रामनाम सत्य हे होतं. म्हणून आता पटकन उतरायचं आणि मी सांगतो तेवढं करायचं. त्यानं विचारलं हरपालानी, तुझं नाव काय रे? भगवान सांगायला लागले माझं नाव आहे जगतपाल सेठ. चांगलं नाव ठेवलंय म्हणे, मला एक उत्तर दे. म्हणे काय? पंढरपूर माहितीये का? भगवंतांनी सांगितलं अजिबात नाही, नाही माहिती म्हणे मला पंढरपूर. पांडुरंग माहितीये का? नाही माहिती. कधी वारी केली आहे का? नाही केली, करणारही नाही, पक्का नास्तिक माणूस आहे म्हणे आपण, अजिबात वारी बिरी काय करणार नाही, त्या पांडुरंगाचं नाव सुद्धा घेत नाही म्हणे, ऐकत सुद्धा नाही आम्ही. मग त्यानं ते ऐकल्यानंतर तो म्हणाला त्याचीच वाट बघत होतो मी, कारण माझा नियम आहे जो पांडुरंगाचा भक्त नाही त्याला मी लुटत असतो म्हणे, हा माझा नियम आहे. बरं झालं म्हणे, बरा सापडलास, चांगला पाहुणचार करतो म्हणे आता तुझा. म्हणून भगवंताच्या मानेवर त्यानं तो चाकू ठेवला आणि सांगितलं सगळे दागिने काढायचे. मग भगवंतानी घाबरत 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 सगळे दागिने काढायला सुरुवात केली. रुक्मिणीला खुणवलं, मग रुक्मिणी मातेनं एक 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 दागिना काढून द्यायला सुरुवात केली. आणि दागिने काढून दिल्यानंतर त्यानं हरपालानं ते सगळे दागिने एका उपवस्त्रामध्ये बांधून घेतले. फक्त देवाच्या अंगावर कपडे ठेवले आणि रुक्मिणी आईसाहेबांच्या अंगावरही कपडे ठेवले, बाकी सगळे दागिने काढून घेतले. आता आनंदानं हरपाल निघाला आणि सांगितलं त्यांना, आता इथपर्यंत आलाय ना, इथूनच मागं फिरायचं म्हणे, पुढे यायचं नाही, इथूनच मागं फिरायचं. हरपाल आनंदानं निघाला, ते दागिने विकले, भरपूर किराणा सामान घेतलं आणि बायकोला आणून दिलं आणि सांगितलं आता स्वयंपाक तयार कर. सुंदर सुग्रास स्वयंपाक तिनं तयार केला. आणि जेव्हा स्वयंपाक तयार झाला, हरपालांनी सगळ्या संतांना नमस्कार करून सांगितलं माध्यान्हीची वेळा झालेली आहे, आपण सगळे जेवायला बसूया, मी तुम्हाला वाढतो, तुमचं जेवण झालं, तुमचं भोजन झालं की उच्चिष्ट प्रसाद मी घेतो. आता सगळ्या पंक्ती बसल्या, भोजनास मग बसल्या पंक्ती, भोजनाला पंक्ती बसल्या आणि हरपालजी वाढायला लागले. ज्ञानोबाराय, नामदेवराय हे सगळे सगळे तिथं बसलेले आहेत.
निवृत्तीनाथ महाराज आहेत, सोपानदेव आहेत, सावतामाळी आहेत, चोखोबार आहेत, सगळेच्या सगळे तिथं बसलेले आहेत. काय पंगत असेल ती भव्य दिव्य आणि अद्भुत अलौकिक अशी ती पंगत बसली. हरपाल वाढायला लागले. मोठी पंगत होती, भरपूर लोक यांच्या बरोबर निघालेली होती, सगळे विठ्ठल नामामध्ये तल्लीन आहेत. हरपालजी जेव्हा वाढायला लागले, वाढत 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 शेवटच्या माणसापर्यंत आले आणि वाढताना कोण बसलंय ते बघितलं तर जगतपाल सेठ आणि त्यांच्या पत्नी पंक्तीमध्ये दिसल्या. आता हरपालांना भीती वाटली, म्हणे या जगतपालाने जर तोंड उघडलं की हे लुटून आणलेलं सगळं, मग संत जेवणार नाहीत. काय करावं त्याला कळेना. मग त्यानं ते भांड असं खाली ठेवलं, खिशामध्ये हात घातला आणि चाकू थोडासा बाहेर काढला आणि जगतपालाला सांगितलं, बघितलं का म्हणे हे, याला चाकू म्हणतात, आठवतोय ना जंगलातला, म्हणे तो मानेवर चालायचा राहिलाय, जर तोंड उघडलं तर इथंच रामनाम सत्य आहे. जगतपालाने सांगितलं, नाही हो, जेवताना आमचं मौन असतं, आम्ही काही बोलणार नाही, शांत बसून राहू. त्यानं विचारलं, इथं कशाला आलास? जगतपाल बोलायला लागला, तुम्ही लुटलं म्हणे, भूक लागली आम्हाला, आम्हालाही संताचा प्रसाद घेऊ दे ना थोडासा, म्हणून आलो म्हणे. आणि मग तो हरपाल बोलायला लागला, ठीक आहे ठीक आहे, पण जेवेपर्यंत संत जाईपर्यंत तोंड उघडायचं नाही, नाहीतर गाठ माझ्याशी आहे. जगतपालांनी सांगितलं, अहो मी म्हणतोय ना तुम्हाला, जेवताना माझं मौन असतं, तुम्ही म्हणत असाल तर आयुष्यभर मौन धारण करतो, पण मला बसू द्या हो जेवायला. मग हरपालाने सांगितलं, ठीक आहे ठीक आहे, शांतपणे जेवायचं म्हणे, बायकोलाही सांगून ठेवा. आईसाहेबांनी सांगितलं, तुम्ही नका काळजी करू, माझ्याशिवाय ते बोलणारच नाही, चाव्या माझ्याकडेच आहेत सगळ्या, तुम्ही नका काही काळजी करू, मी नाही बोलू देत त्यांना. आणि मग पंक्ती बसल्या. बसल्यानंतर ज्ञानोबारायांनी नामदेवरायांनी एकमेकाकडे पाहिलं आणि सगळे बरोबर आलेली मंडळी जेवायला बसली आहे का हे पाहण्यासाठी म्हणून पंक्तीवर नजर फिरवली. पंक्तीवर जेव्हा नजर फिरवली तेव्हा पंक्तीत शेवटी जगतपाल सेठ दिसले. नामदेवरायांनी ज्ञानोबारायांना विचारलं, म्हणे या माणसाला कुठेतरी बघितल्यासारखं वाटतंय म्हणे, आणि त्यांच्या बरोबर आलेल्या ज्या महिला आहेत ना त्यांना सुद्धा कुठेतरी बघितल्यासारखं वाटतंय. दोघात चर्चा सुरू झाली, कुठे बघितलंय कुठे बघितलंय, पण संतांच्या नजरेतून देवाला सुटता येत नाही, लक्षात घ्या. जेव्हा दोघांनीही सूक्ष्म दृष्टीनं पाहिलं, लक्षात आलं की साक्षात अनंत कोटी ब्रह्मांड नायक आलेला आपल्या पंक्तीला बसायला. आणि मग आनंदित झाले नामदेवराय आनंदित झाले ज्ञानोबाराय आणि सांगितलं, हरपाला इकडे ये. हरपाल धावत धावत गेला, नमस्कार केला आणि विचारलं काय? नामदेवराय बोलायला लागले, अरे संकल्प सोड, आज तुझं भाग्य उजळलंय, देव तुझ्या घरी जेवायला आलेला आहे. तेव्हा हरपालाला काही कळेना, तो इकडं तिकडं बघायला लागला, देव आलाय कुठं आहे? नामदेवरायांनी सांगितलं, तो पहा म्हणे, पंक्तीत शेवटी बसलेला आहे ना तोच देव आहे म्हणे. हरपालाने दृष्टी टाकली तर जगतपाल सेठ दिसले. हरपाल लागला थरथर थरथर कापायला, म्हणे आहो तो देव आहे का तो जगतपाल आहे? नामदेवराय सांगायला लागले, अरे त्यानं खरंच सांगितलंय, तो जगतपाल आहे, जगाचं पालन करतो तो जगतपाल, तुझ्यासाठी आलेला आहे रे म्हणे. मग आता काय कर हरपाला, एक काम कर म्हणे, संकल्प सोड, भगवंताला संतुष्ट करण्यासाठी संकल्प सोड. हरपाल आनंदित झाला, जाऊन देवाला नमस्कार केला हरपालाने आणि सांगितलं, देवा तुझ्या या रूपामुळे मी तुला ओळखू शकलो नाही, माझ्यावर कृपा कर, मला क्षमा कर. भगवंतानी मस्तकावर हात ठेवला आणि सांगितलं, माझा नामदेवा सांगतोय ना, संकल्प सोड हरपाला. हरपाल पुन्हा आले नामदेवरायांकडे. नामदेवरायांनी हातामध्ये पाणी दिलं आणि संकल्प सोडायला लावला. अनेन अन्नदानेन विश्वात्मा प्रियताम न मम, या माझ्या अन्नदानानं विश्वात्मा असणारे माझे पंढरीनाथ प्रसन्न व्हावेत, संतुष्ट व्हावेत, असं म्हणून संकल्पाचं पाणी सोडलं. आणि मग भगवंताला वाढायला गेला हरपाल. भगवान जेवायला लागले, सगळी संत मंडळी जेवायला लागली, आनंदाचं वातावरण सगळीकडे पसरलं. भगवान पोटभर जेवले, पोटावरून हात फिरवला आणि भरभरून आशीर्वाद दिले हरपालाला. हरपाला तुझं कल्याण असो, तुला हरिभक्ती प्राप्त होऊ दे, असा आशीर्वाद दिला भगवंतानी. आणि मग पुन्हा हरपाल भगवंताच्या जवळ येऊन बोलायला लागला, देवा क्षमा करा बरं, मी तुम्हाला चाकू दाखवला, तुम्हाला लुटलं. भगवान म्हणाले, संतांनी मला कधीच लुटलेलं आहे म्हणे, खरंच मी संतांकडून लुटला गेलेलो आहे. आणि हरपाला तू लुटतोस किंवा तू चोरी केलीस, तू मला माझे सगळे दागिने घेतलेस म्हणून वाईट वाटून घेऊ नको. तुझं आणि माझं काम एकच आहे, मी पण चोर आणि तू पण चोर, हिशोब बरोबर म्हणे, त्यात काय एवढं, काळजी करू नकोस. मग हरपालाने सांगितलं, देवा माझं किती भाग्य तुम्ही इथं आलात. म्हणे संतांची सेवा करण्यामध्ये तू रत आहेस, तू सगळ्या हरिभक्तांना तुझ्या घरी जेवू घालतोस, अन्नदान करतोस, संतांवर तुझी निष्ठा आहे, म्हणून माझं दर्शन तुला झालंय.
आणि त्यामुळे तुझं कल्याण होईल हरपाला. नंतर नामदेवराय हरपालाकडे गेले आणि सांगितलं, तू संतांची सेवा करतोस, निष्ठावंत विठ्ठल भक्त आहे, हे सगळं खरं आहे, पण तुझं काम मात्र आता तुला बंद करावं लागेल लुटायचं. आता तू हरिभक्त म्हणून जगामध्ये प्रसिद्ध होणार आहेस, म्हणून हे काम तुला बंद करावं लागेल. नामदेवरायांचे पाय हरपालाने धरले आणि सांगितलं, ठीक आहे, यापुढं मी कुणालाही लुटणार नाही, मी भगवंताचा निष्ठावंत भक्त होईल. सगळ्या संतांनी हरपालाच्या मस्तकावर हात ठेवला, हरिभक्ती प्राप्ती रस्तू असा आशीर्वाद दिला आणि ही संत मंडळी आता ओंकारेश्वरच्या दिशेनं निघाली. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर
महाराज की जय,
जगद्गुरु तुकाराम
महाराज की जय,
संत श्रेष्ठ नामदेव
महाराज की जय, भगवान की जय.
गोपाल कृष्ण